नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. सो कशा आहात आपण? तर आता हे तर विचारण्यासारखं नाहीये. सध्या आपण बघतोय की ट्रेडर्सची काय स्थिती आहे, राईट? सो यामध्ये आपण बघणार आहोत आजच्या मार्केटचा अपडेट आणि उद्याच्या मार्केटमध्ये काय होऊ शकतं, सगळ्या गोष्टी डिस्कस करूया. ठीक आहे, तर बघूयात आपण. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि थोडंसं या व्हिडिओमध्ये, हा व्हिडिओ महत्वाचा आहे सगळ्यांसाठी. ओके, सो यामध्ये निफ्टी जर आपण बघितलं तर आज डाऊन होता Nifty, bank Nifty, small cap सगळं मार्केट डाऊन आहे, है ना. आणि आजच्या एवढं भयानक मार्केट मागे आपण एवढ्या याच्यात बघितलं, आज पूर्णतः आज निफ्टी ओके होता, म्हणजे निफ्टीमध्ये जास्त डाऊन आपल्याला मिळाले नाही मुवमेंट. ठीक आहे, बँक निफ्टी पण ठीक होता त्याच्या जागी, बट आज जे आहे स्टॉक्स, स्मॉल कॅप इंडेक्स हे जर आपण बघितले सगळ्यात जास्त आपल्याला आज डाऊन पाहायला मिळालेले आहेत, राईट. कोणताही स्टॉक बघा 5%, 6%, 10% आणि काही काही स्टॉकमध्ये आज लोअर सर्किट लागलं. आता या सगळ्यामध्ये आपण बघतोय जसं बरेच इव्हेंट्स आहेत, त्याच्यानंतर कंपन्यांचे रिझल्ट चालू आहेत, रोज कोणत्या ना कोणत्या कंपन्यांचे रिझल्ट आहेत, है ना. सो यामुळे मार्केटवर पण त्याचा हे पडत आहे, इफेक्ट होत आहे. त्याच्यानंतर आपण जर पाहिलं न्यूज बेस्ड सगळ्या गोष्टी, जेव्हापासून आपले ट्रम्प साहेब आलेले आहेत अमेरिकेमध्ये, ठीक आहे, निवडून, सो तेव्हापासून आपण बघतोय मार्केटमध्ये अनसर्टन्टी आहे. कारण काय, मार्केट थोडंसं वाढण्याचा प्रयत्न करतंय, लगेच त्यांनी काहीतरी तिकडे घोषणा करतात आहे ना, आणि त्यामुळे मार्केट पुन्हा पुढच्या दिवशी डाऊन येतंय. अप आणि डाऊन दोन्ही गोष्टी चालू आहेत. बट आता थोडंसं मार्केटला डाऊन साईडमध्ये थोडासा पॉज मिळण्याचे चान्सेस आहेत. ठीक आहे, सो लेवल डिस्कस करूया. आता यामध्ये आपण निफ्टीमध्ये जर लेवल बघितली, समजा निफ्टी आता पुढचे काही दिवस एक थोडंसं आपल्याला एक पॉझिटिव्ह वातावरण पाहायला मिळू शकतं. ठीक आहे, बाकी अजून कोणती नवीन न्यूज आली पुन्हा मार्केट डाऊन आलं सांगता येत नाही, बट चार्ट अनालिसिस नुसार आणि थोड्याशा सायकोलॉजी नुसार मार्केटमध्ये थोडीशी पॉझिटिव्हिटी आपल्याला मिळू शकते. कुठे मिळू शकते, तर जर समजा निफ्टी ही रेंज ब्रेक केलं वरच्या साईडला म्हणजे 22,940, ओके, सो 22,940 लेवल जर ब्रेक केली तर थोडंसं अपसाईड आपल्याला किती मिळू शकते, वरच्या साईडला 23,000, त्याच्यानंतर 23,080, ओके, आणि अप साईडला जर गेलो तर 23,200 पर्यंत ही अपसाईड मिळू शकते. आता एका दिवसात येऊ शकतं, ठीक आहे, 23,080 मेन आहे, म्हणजे 23,080 ते 23,100, सो इथून आपल्याला एक अपसाईड मिळू शकते. त्याच्यानंतर हळूहळू करत निफ्टी 23,300 कडे जाण्याचा प्रयत्न करेल आणि जर ह्यावेळेस 23,430 ब्रेक केलं तर पुन्हा आपल्याला अपट्रेंड मिळू शकतो. सो अपसाईडच्या ह्या काही लेवल आहेत ज्या एका दिवसात नाही होणार, बट वन बाय वन काही दिवसामध्ये अपसाईडला मिळू शकतं. ठीक आहे, थोडीशी पॉझिटिव्हिटी आपल्याला मिळू शकते. बाकी जर आपण बँक निफ्टी बघितलं, बँक निफ्टी करेक्ट सपोर्टला आहे, है ना. सो बँक निफ्टीमध्ये आपल्याला जर ही रेंज ब्रेक झाली, ठीक आहे, तर आपल्याला अपसाईड मिळू शकते. बँक निफ्टी जर समजा 48,300 क्रॉस केला तर बँक निफ्टी 48,850 आणि 49,000 म्हणजे ह्या लेवल पर्यंत मिनिमम जाऊ शकतो. ओके, सो या लेवल नक्की लक्षात ठेवा, उद्या ब्रेकआउट मिळाला तर अपसाईड मिळू शकतं बँक निफ्टीमध्ये. त्याच्यानंतर आपण जर बघितलं स्मॉल कॅप निफ्टीमध्ये, ठीक आहे, जे मेन आहे स्टॉकसाठी है ना, सो यामध्ये सगळ्यात डेंजर गिरावट आपल्याला पाहायला मिळाली, म्हणजे डाऊनफॉल पाहायला मिळाला. सो ही जर रेंज ब्रेक केली 16,400 तर यामध्ये आपल्याला मिळू शकतं 16,700 आणि 16,900, म्हणजे याच्या जवळपास 400-500 पॉईंट अपसाईड आपल्याला मिळू शकते स्मॉल कॅप निफ्टीमध्ये. ठीक आहे, आता ह्या सगळ्या लेवल्स एका दिवसात येतील असं नाहीये, 2-3 दिवसात 4 दिवसात पुढच्या येऊ शकतात. ठीक आहे, सो इथून असं हे होतंय का इथून मार्केट थोडंसं पॉज घ्यायला पाहिजे, कारण जर सरळ रोज रोज डाऊन आलं, ठीक आहे, तर मग मार्केट मधून अर्धे डीमॅट अकाउंटच डिलीट होतील है ना. सो त्यामुळे मार्केट थोडंसं पॉज घेऊ शकतं, चान्सेस आहेत, पण आधी उद्या सेटअप बनवू द्या, त्यानुसार तुम्ही काम करू शकता. असं नाही की मार्केट उद्या वर जाणार आहे किंवा येणाऱ्या दिवसात वर जाणार आहे म्हणजे लगेच आपले पैसे स्टॉकमध्ये इन्व्हेस्ट करायचे, असं नाहीये. ठीक आहे, सो थोडीशी पॉझिटिव्हिटी आपल्याला पाहायला मिळू शकते. सो हे इंडेक्स बद्दल झालं. दोन स्टॉक बघूया जे आपल्या वॉचलिस्टला आहेत. ठीक आहे, त्यापैकी एक स्टॉक आहे जेन्सार टेक्नॉलॉजी. या स्टॉक बद्दल आज आपण आपल्या कम्युनिटीमध्ये सुद्धा इंट्राडे ट्रेड दिला होता, ज्यात एक चांगली छोटी मुवमेंट आपल्याला पाहायला मिळाली. जर तुम्ही आपला फ्री टेलिग्राम जॉईन केला नसेल, जॉईन करू शकता. याच्यावर आपण अपडेट देत असतो मार्केटचे. आज मॉर्निंगला अपडेट दिलं होतं, मार्केटमध्ये आज काही मुवमेंट नाही, सो आपण यामध्ये आज स्टॉक्स नाही शेअर केलाय. ठीक आहे, ॲज पर मार्केट. त्याच्यानंतर आपण व्हिडिओ सुद्धा शेअर केला आहे बऱ्याच मेंबर्सच्या डिमांडवरून, etf म्हणजे काय त्याची PDF आपण शेअर केली आहे, सगळ्यात महत्वाचं. ठीक आहे, ETF ची PDF तुम्हाला आपल्या ग्रुपला मिळून जाईल, नक्की जॉईन करा ग्रुप आणि PDF एकदा रीड करा. ज्यांना ज्यांना etf बद्दल नॉलेज यायचं माहिती नाहीये, सो नक्की बघा. ठीक आहे, सो झेन्सार टेक मध्ये आपण जर बघितलं आज हा एका रेंजमध्ये साईडवेज राहिला. जर हा स्टॉक 840 ब्रेकआउट करत असेल तर आपल्याला याच्यात पॉझिटिव्हिटी मिळू शकते, 860 870 प्लस जाऊ शकतो. ठीक आहे, रेजिस्टन्स 870 आहे, सो 870 प्लस या स्टॉकमध्ये आपल्याला मुवमेंट मिळू शकते. सो जेन्सार टेक नक्की आपल्या वॉचलिस्टला ठेवा. ठीक आहे, डायरेक्टली बाय करू नका, याच्यामध्ये तुम्हाला जेव्हा जसा सेटअप मिळेल त्यानुसार काम करू शकताय. ओके, सो जेन्सार टेक आपल्या वॉचलिस्टला आहे. दुसरा स्टॉक आहे जो ब्रेकआउटच्या लेवलला आहे. ठीक आहे, एवढ्या मार्केटमध्ये हा थोडासा आज 2% प्लस होता, जे नॉर्मली बाकीचे स्टॉक 5-10% मायनस होते आज, तर हा 2% प्लस होता. त्याच्यानंतर जेन्सार टेक पण चांगल्या प्रकारे प्लस होता सुरुवातीला. ठीक आहे, सो जिंदल ड्रिलिंग हा जो स्टॉक आहे 800 ते 810 याची ब्रेकआउट झोन आहे. सो हा जर ब्रेक करत असेल, सस्टेन होत असेल सगळ्यात महत्वाचं, तर यामध्ये आपल्याला मुवमेंट मिळू शकते. सो जिंदल ड्रिलिंग हा सुद्धा स्टॉक आहे ज्यामध्ये आपल्याला एक पॉझिटिव्हिटी पाहायला मिळू शकते. ब्रेकआउट मिळाला तर हा स्टॉक जो आहे तो 850 प्लस जाऊ शकतो. ठीक आहे. सो सस्टेन झाला समजा ब्रेकआउटच्या वर तर नक्की तुम्ही सुद्धा ट्रेडसाठी बघू शकता. बाकी दोन्ही स्टॉक हे स्टडी पर्पज आहेत, याचा स्टडी करा, त्यानुसार तुम्ही इन्व्हेस्ट करा. ठीक आहे. सो झेनस्टार टेक अँड जिंदल ड्रिलिंग हे दोन स्टॉक आपल्या वॉचलिस्टवर असतील. बाकी इंडेक्समध्ये बघूया उद्या कशा प्रकारे काम होतं, कशा प्रकारे मुवमेंट देतं आणि त्याचं डिस्कशन करूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सो यामध्ये एवढंच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच. तोपर्यंत सगळ्यांना bye bye, take care, carefully trade करा. सध्या इंट्राडे मध्ये फक्त हे करा होल्डिंग पेक्षा. ठीक आहे. सो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. ग्रुपला जॉईन करा. ETF चा व्हिडिओ, हा जो व्हिडिओ आहे नक्की बघा, खूप महत्वाचा व्हिडिओ आहे आणि याची PDF तुम्हाला टेलिग्रामवर मिळून जाईल. ठीक आहे मित्रांनो. सो बाय बाय सगळ्यांना, टेक केअर, श्री स्वामी समर्थ.